माझ्या प्रिय बाळा, ज्याची आशा तू सोडलीस तेच तुझ्यासमोर येणार आहे. सर्वात मोठी आनंदाची यशाची बातमी तुला मिळणार आहे. तू जे देवाकडे मागत आहेस तेच तुझ्या हातात येईल. दोन मिनिटात तुझ्या घरात सर्व वातावरण आनंददायी होणार आहे. तुझ्या घरात आज एक व्यक्ती आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. नजरअंदाज तू करू नकोस. होय बाळा, तू जे देवाकडे मागत आहेस तेच मिळेल. आज जेव्हा तुझा फोन वाजेल काहीतरी सुंदर ऐकायला मिळेल. आज कंटाळा करू नकोस. पाच मिनिटे तुला आज गोड बातमीचा कॉल येणार आहे, ज्या बातमीची तू खूप वर्षापासून वाट पाहत होतास. बाळा, तू भगवंतावरती विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात भरभराट होणार आहे. आज भगवंताला तुझ्याशी बोलायचं आहे. अजिबात हे सोडून पुढे तू जाऊ नकोस. तुझं दुःख स्वामी माऊली घेणार आहेत. आज सगळं विसरून हा संदेश तू दोन मिनिटे वेळ काढून ऐक. मुलांवर पुढे कधीच संकट येणार नाही. तुझ्या घरात भरभराट होणार आहे. तुझी सर्वात मोठी इच्छा आज पूर्ण होणार आहे, कारण तुझ्या विजयाची तारीख आता ठरली आहे. होय बाळा, तू जे ठरवलं आहेस ते तुला मिळणार आहे. आता तू थांबू नकोस, कारण आजच्या दिवशी तुला आयुष्यात जे पाहिजे ते प्राप्त होणार आहे. बाळा, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि विश्वास असेल तर ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावे. आजच्या या नवीन सुंदर अशा व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला श्रीमंत व्हायचं असेल, आयुष्यात भरभराट मिळवून घ्यायची असेल तर आपल्याला भरपूर अशी कामे करावी लागतील. ती कामे कोणती? तर सर्वात प्रथम आहे स्वतःवरती विश्वास ठेवणे, भगवंतावरती विश्वास ठेवणे. कारण तुमचा जर तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल आणि स्वतःवरती विश्वास असेल तर तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. मित्रांनो, वयाच्या पन्नास साठ वर्षानंतर सुखी माणूस जर बनायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे?
आपण चालत राहिले पाहिजे, नामस्मरण करत राहिलं पाहिजे. शरीर आखडत नसेल इतपत आपल्याला व्यायाम करायला पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत ते आपल्याला सुखी बनवतात. जास्त वेळा चालल्याने शरीर आणि मेंदू अधिक ऊर्जावान राहते. विसरणे हे वयामुळे नसून मेंदूचा दीर्घकाळ वापर न केल्यामुळे होतो. जास्त औषधं घेण्याची आपल्याला गरज नाही पडत. साखरेची पातळी कृत्रिमरित्या कमी करण्याची गरज नाही पडत. चालत राहा, व्यायाम करत राहा, नामस्मरण करत राहा. एकटे असणे म्हणजे एकाकीपणा नाही, तर तो वेळ आनंदाने आपल्या आवडी जोपासत घालवणे. वृद्धांसाठी वाहने चालवणे धोकादायक ठरते, त्यामुळे परवाना न घेण्याचा विचार करा आणि आपल्याला आवडते तेच करा, जे नकोसे वाटते ते करू नका. सारखे तुम्ही बसून राहू नका, जे हवे ते खा. किंचित जाडसर राहणे ठीक आहे, पण प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करणे. ज्यांना तुम्ही नकोसं समजता अशा लोकांना टाळा, अशा लोकांपासून दूर राहणे चांगले. सतत पडून टी व्ही मोबाईल पाहू नका, आपल्याला कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त ठेवा. गाडी डोंगरावर गेली तरी वाट सापडते हा जादुई मंत्र कायम लक्षात ठेवा. फक्त आपल्यावरती आपल्याला विश्वास पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे. मित्रांनो, आपल्या सर्व गोष्टी जर पूर्ण करायचं असेल तर त्या आपल्यालाच कराव्या लागतील, दुसऱ्यांवरती अवलंबून न राहता. होय मित्रांनो, भगवंताला तुम्ही फक्त एवढेच आभार माना की हे भगवंता, तुम्ही मला एवढे सुंदर आयुष्य दिले आहे, ते कायम तुझ्या सावलीत राहू दे. रूप आणि रुपया यावर कधीच गर्व करायचा नाही. जबाबदारी म्हणजे काय, तर स्वतःचं दुःख लपवून दुसऱ्यासाठी सुखासाठी धडपडणं, स्वतःचं स्वप्न बाजूला ठेवून घराच्या स्वप्नांसाठी धावणं आणि थकलेलं असतानाही मी ठीक आहे असं स्वतःलाच समजवणं आहे. मुलं आपली असतात हा भ्रम जितक्या लवकर संपतो तितक्या लवकर पती पत्नी पुन्हा एकमेकांसाठी जगायला शिकतात. पण अख्खं आयुष्य जातो हा भ्रम समजायला. जगात सगळ्यात मोठं धाडस म्हणजे विश्वास ठेवणं आणि सगळ्यात मोठा धोका पण तोच. कारण जेव्हा आपण कोणावर मनापासून विश्वास ठेवतो तेव्हा घात करायचं काम अनेकदा आपले जवळचे तेच असतात.
सरळ माणसाला कधीच तुम्ही फसवू नका. तो जरी काही बोलला नाही तरी पण वरच्याचा न्याय कधी चुकत नाही. एकदा का देव त्याच्या बाजूने उभा राहिला की माजलेल्यांची राख उडायला वेळ लागत नाही. मित्रांनो, जरी समोरच्यांनी आपल्याविषयी डाव रचला तरी त्याला रचू द्या, त्याचे कर्माचे फळ त्याला नक्कीच मिळेल. पण तो तसा वागतो म्हणून तुमचे कर्म तुम्ही चुकवू नका. सोबतची माणसं एक वेळेनंतर बदलतील, पण देव कधी बदलत नाही. मित्रांनो, आयुष्यभराची संपत्ती म्हणजे चांगले विचार. कारण धन आणि बळ एक वेळेस कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, पण चांगले विचार माणसाला उत्तम कार्यासाठी प्रेरित करतात, चांगले आयुष्य जगण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. त्यासाठीच हा चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवणं महत्त्वाचं, कारण या चॅनलवरती स्वामींचे आशीर्वादरूपी संदेश येत असतात. तुमच्या प्रियजनांना हा संदेश तुम्ही शेअर नक्की करा. मित्रांनो, घराबाहेर पडलेल्या माणसाला घरी परतावंसं वाटेल असं घरच्यांनी वागायला पाहिजे. काही नाती पैशावर नाही असं म्हणणारेच पैसा मागितल्यावर नातं तोडून गेले आहेत. अशा लोकांना तुमच्या आयुष्यातून तुम्ही काढून टाका. देवावर सर्व सोडून द्या, देव सर्व काही पाहत आहे. होय मित्रांनो, फक्त भगवंतावरती विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.